हॅलो, नमस्कार. चला, आता संध्याकाळचे सहा वाजले. मी आता व्हिडिओला सुरू करते. तर बघा, आमची इथं तनूचा बर्थडे झाला काल मस्त.
हा.
चला मग आपण आता जाऊया.
असं आता अजूनही म्हणे.
आमचा पिऊ बघा किती मज्जा करतोय वरती. काय करतोय तू? का बरं रडतोय बेटा? का बरं रडतोय? भाऊनी मारलं तुला? दा दादानी मारलं तुला? कसे मारलं, कसे मारलं? मोबाईलला मारतो तू मग? हे मारलं तुझ्या तोंडाला मार, असे मारतो बा तुला. हा, आता आपण त्याला आपण मारू. हा, कुठे गं बोलू त्याला? ये रे आधी.
काय?
बघा किती मस्ती करताय ना दोघे. बापरे, कपडे टाकले वर सुकायला. तो पिऊ म्हण, पिऊ एक सारखं मी वरती चल, वरती चल, वरती चल, वरती चल. आली मी वरती त्याला घेऊन. लय त्रास देतो बाप वगैरे, बदमाशी आपल्या. इकडे द्या मस्त. मी आता वरती आहे. धर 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 चल धर तो आता त्यांनी शी हा चालू मी दाखवणार समजा.
चालेल.
चल धर.
आवाज येईल ना आता, बोल.
चल धर, तू पहिले धर धर.
आपला बोल ना, आवाज येईल.
खाली चल धर तू पहिले.
अरे फटका फटका.
बा, ही गली आहे मजा यायची. इथं कपडे धुत आले मस्त. हा देऊ त्रास देतो आधी तू रे भाऊला.
बस बस, मारला मार मारला मार.
पिऊ आणि आधी वरती गेली दोघी जण. काय करताय बघूया आपण. ओ बापरे, आधी बसला. काय करताय भाऊ? बापरे, आमचा आधी बघा कसं खेळतोय.
पिऊ मी आहे.
चल चल चल, बाय बाय, चल चल, गुदु गुदु गुदु.
चला, आम्हाला आहे ना आज मस्त उरूसमध्ये जायचं आहे, उरूस बघायला. आणि आता सहा वाजले. जेवण बिवण करून जाणार नाही तर मग बघू, जेवण बिवण बनवून जाणार फक्त. आता रेखा पण खिचडी टाकते, आता खिचडी बनवते. इकडे बघा, तुम्हाला दिसतंय का? हा बघा पाळणा, पाळणा बघा किती मस्त आहे.
तनु तनु पाडू तिकडे तनु ओय पाडू
वरून पाळणा म्हणजे इथून काही एवढं लांब नाही आहे, जवळच आहे. बघा, इथून पाळणा दिसतोय तुम्हाला. हा बघा, मस्त आहे.
खाली घे खाली. आ.
मम्मी मम्मी पला पला पला.
भाऊ मग आज उरूस मध्ये जाणार, तुम्हाला दाखवणार उरूस मध्ये उरूस कसा आहे काय आहे. तुम्ही तुम्ही पण या मस्त उरूस बघायला इथं एरंडोलला, जिल्हा जळगाव जिल्ह्यात या.
मजा करा.
चला मग मी आता वरती आली मग मी आता जाते खाली. रेखा काय बनवते काय नाही, म्हणजे माझी भाऊजाई, लहानी भाऊजाई माझ्यापेक्षा लहान आहे ती, म्हणून मी तिला रेखाच म्हणते. चल येतो का खाली? चल का खाली येते का? खाली येते मी, चालली खाली. चला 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 मी जाते आता खाली. आम्ही आता खाली चाललो बघा. मग बाबा आले खाली. हा आधी वरती ये.
आधी वरती बाय.
हा वरती बसलाय.
हॅलो.
चला मी आता बघा, बोल ग, काय बोलायचं तुला? नाही
हॅलो.
आता मिस्टर काम करताय, काम चालू आहे त्यांचं.
माहिती
हा पाहिजे जाऊ आपण. बघा मी चालली आता खाली. जेवण बनवायची तयारी चालू आहे आता.
इथं
बघा पिऊ बसलाय. इकडे खिचडीची तयारी चालू आहे. खिचडी बनवायची मस्त तिखट तिखट एकदम भारी फोडणीची. कांदा फेकून दिला का रे आमच्या आधीने? बघा कांदा फेकून दिला. हम्म लाईट बंद नाही का?
तेव्हा
हम्म
काय
बाया मंदिर मस्त.
हा
हा संध्याकाळी लाईट लावते. बघा मस्त मंदिर आहे इथं. लागत नाही ला हा नाही. मस्त मंदिर बनवले माझ्या वडिलांनी. बघा. काय काय सांगतो काय काय? हा सोड सोड चल चल हळूहळू उतर. चल वरती जातो मग. काय करले? चल हा चल हा बस मग इथं. हे बघा आता जेवण बनवायला घेतलं, खिचडी बनवत आहे, फोडणीची खिचडी बनव.
आता जेवण बिवण करू ना, खिचडी झाली का जेवण करून घेईल. मग जेवण झालं का मग उरूस मध्ये जाणार मग आम्ही. ठीक आहे बा, म्हणजे शेंगा फोडते आणि आपली बघ दाणा खातोय. का रे भाऊ, शेंगदाणे खाऊ नको बेटा, शेंगदाणे काय आटून जाता इथं.
आणि शेंग पोळ बेटा, असं बोल.
मला डोकं घालून काय चालू.
मसाला टाकला आता, तिखट, धना पावडर, गरम मसाला. चला खिचडी झाली का जेवण करणार मग जाणार. हा चल.
ते काय चालू बाई वडापाव बाय.
हा खाय.
हॅलो गाई.
ते पावयन कळला ती चटणी आहे. हम्म.
एकदा पाच भावना घेऊन आली का रे? हा. घेऊन आली?
खासी वाट ना.
आयो खा अजून.
हे काय पाहिजे?
हा ना.
वडापाव वडापाव वडापाव.
बाबा तुला एक टाकली.
वडापाव. खाऊ
मिरची दे बाबा रे.
मी बिका.
हे ना खावा ना.
वडापाव.
जाळाचं राहू दे. आता
काय?
बेटा भाजी नाही आहे, वेगळी भाजी खाली.
हा, मोठे होतो.
चला आम्ही आता जेवण खावण झाले झालं, भांडे कुंडे घासले, सगळं आवरून झाले. आता आम्ही उरूस मध्ये चाललो उरूस बघायला. चला मग तुम्ही पण आमच्या सोबत उरूस बघायला.
हे बघा, हे बघा, आम्ही आणि इथं मस्त प्लेट होत्या, मस्त एकदम भारी होत्या, मस्त वाट्या बिट्या मस्त स्टीलच्या नाही होत्या पण अशा याच्या होत्या. बघत होतो आम्ही, घ्यायचं होतं मला, आता घेऊ म्हटलं. कसं दिवाळीला मस्त राहतं ना लाडू चुडा खायला, मस्त प्लेटी याच्यामध्ये एकदम भारी वाटतं. पण काय काय घेतलं नाही मी, फक्त दोनच वाट्या घेतल्या आणि त्या दोन मोठ्या घेतल्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल काय घेतलं मी. असं काही जास्त मोठी खरेदी केली नाही मी, साधी थोडी केली फक्त. कारण की काय घरामध्ये एवढे भांडे आहेत ना, लय भांडे आहेत बा, भरपूर भांडे. काय करायचे भांडे भांडे जमा करून. उरूसमध्ये कसं राहतं, फक्त आपल्याला फिरायची खायची मजा फक्त बस, दुसरं काही नाही. फक्त नाव उरूसचं, चला उरूस बघायला जाऊ, उरूस बघायला जाऊ. पण आपल्या आपल्याजवळ तर सगळं वस्तू राहतं. पण हे असं एक हाऊस म्हणून जातो फिरायला. तर बघा इथं पोत बीत मस्त साकड्या मस्त बघासारखं होतं. हे मस्त उरूसमध्ये गेलो आणि बघा पोत पोत पण मी घेतली एक छोटीशी. इथे त्याला गेले एक पोत घेतली मी छोटीशी, शॉर्ट पोत घेतली मस्त. तुम्हाला दाखव व्हिडिओमध्ये आहे पुढे बघा. सगळ्या तर मी तिथून माझ्या घरून आणल्या त्या ठाण्यावरून. आणि चला मग तुम्हाला.
बघा आम्ही आता घरी पोचलो. रात्रीचे साडे अकरा वाजून गेले. अकरा साडे अकराला घरी पोचलो. एवढी गर्दी होती, बाप लय गर्दी होती तिथं उरूसमध्ये. आणि एवढे पाय दुखून आले ना आमचे, लय थकून गेलो. आणि असं वाटतंय कधी झोपणार नाही कधी नाही, एवढं थकलो ना बाप लय. आपल्याला फिरायची हाऊस आणि आपल्याला आपले पाय दुखतात ते काही नाही. नुसतं फिरून फिरून पाय दुखून आले. हे बघा तनूला बर्थडे गिफ्ट भेटले मस्त, ते दाखवते तुम्हाला आता.
हे बघा तनूला बर्थडे गिफ्ट भेटलं.
बर्थडे म्हणजे तिच्या मैत्रिणींनी घेतले सगळे बघा मस्त.
रुमाल दे
मग रुमाल मस्त
मला गेलो का बेटे खायला.
रुमाल, हे बघा ब्रेसलेट, हे सगळं आहे ना तिला बर्थडे मध्ये आलंय, मुलींनी दिलंय तिला गिफ्ट. कानातले मस्त,
ते मुलीला बी देखले म्हणा आणि मुली बी देख म्हणा.
हे बघा, पिन मस्त.
उघडी
ही परस पण भेटली तिला बघा मस्त,
देते कपडा देत नाही बा.
किती मस्त आहे ना. हे बघा एवढं
तर आता जाते त्या
बर्थडे मध्ये एवढं भेटलं तिला मस्त. हे पिऊ, हे बघा थांब रे. हे मस्त आहे ना, हे आवडलं मला.
एक महिना.
हे बघा उरूसमधून मी काय काय वस्तू आणले तुम्हाला दाखवते. काही जास्त आणलं नाही आहे, थोडंफारच आणलं फक्त. हे बघा मस्त दहा दहा रुपयाला वाट्या होत्यात मस्त. दोन या वाट्या घेतल्या, का काड्यावाल्या वाट्या घेतल्या दोन, आणि एक पिवळी आणि एक ती सफेद. हे पन्नासला जोडी घेतली दोन. बघा मस्त आहे, भाजी बिजी काढायला, सुकी भाजी काढायला मस्त आहे ना, एकदम भारी आहे, मला लय आवडली.
मला बी लई आवडली ताई.
हां बघा, आणि हे चम्मच दहा दहा रुपयाला घेतले दोन, आणि दहा दहा रुपयाला शेड लागला होता तिथं मस्त. मग किती मस्त चमचा आहे दहा दहा रुपयाला, काय पण काय दहा दहा रुपयाला. हा एक फिरकी घेते दहा रुपयाला, आणि हे दहाला एक तीन चमचे, दहाला तीन, असं वीस रुपयाचे सहा चम्मच घेतले मी बघा मस्त स्टीलचे पोहे खाण्यासाठी. आहे माझ्याकडे चमचे भरपूर, पण तरी पण घेतले. आणि पोत बघा, पोत घेतली, शॉर्ट पोत घेतली मस्त. मोठी पोत आहे माझ्याजवळ, मग मी शॉर्ट घेतली फक्त चाळीस रुपयाला आहे बघा, किती मस्त आहे ना. कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा मला. छोटीशी आहे, काही एवढी मोठी नाही आहे. आणि इकडे बघा पिऊला मस्त गाडी घेतली बघा मस्त. तो गाडी पण दोन दोन दिवस सुद्धा राहू देणार नाही, लगेच तोडून ताडून भनका करून टाकेल गाडीचा. एवढ्या गाड्या घेतल्या त्याला, एवढ्या गाड्या घेतल्या पण टिकूच देत नो, सगळ्या गाड्या तोडून ताडून भनका करून टाकतो. आधी पण तसा आणि पिऊ पण तसाच.
आणि मी आणि मी आणि मी आणि मी आणि मी बी तोडतो, मी बी तोडतो.
बघा अशी मस्त गाडी तो बघा तुम्हाला कशी दाखवते. हां तुम्हाला बघा दाखवणार तुम्हाला आता गाडी. मी सांगते त्याला गाडी दाखव दाखव, तो पण तुम्हाला दाखवतो गाडी बघा.
पहिले आहे ना ते कोंबडा घेतला होता त्याला, ते कोंबडा आवडला नाही त्याला, तर गाडी घ्या गाडी घ्यायला लावली त्याने आम्हाला. गाडी पाहिजे मला, गाडी पाहिजे. एवढंच आहे पण एवढा हट्टी हट्ट करतो ना, बापरे लई हट्ट करतो. चला मग भावा बहिणींनो, मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय सगळ्यांना.